दहा आठ सहा. बबल्याचा चेहरा पहा. बोला ना बबल्या. दहा आठ सहा, बबल्याचा चेहरा पहा झाला बबल्या.
हो.
आता ह्या बबल्याने इथून काय खाल्ला? गुलाबजामुन खाल्ला. सूर्य नाही खाल्ला, गुलाबजामुन. आता ह्या इथून मस्तपैकी एवढे मोठे एकर भरायचे होटा याचे, एकर भरायचे होटे.
हा.
इथून त्यानं गुलाबजामुन खाल्ला, इथं चाव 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 केला मस्तपैकी खतरनाक. आणि ह्या इथून काय झालं, इथून
गेला अंदर.
हे नड्डी होते या काय होय नड्डी.
नड्डी.
आता ह्या गुलाबजामुन इथं चाव चाव केला, आता ह्या इथून मस्तपैकी अंदर अंदर चालला. या इथं काय पडले, इथं दोन दोन भाग झाले. एवढे अलग अलग नाही, हे पण बऱ्याच काढले होय ना, नाही तर म्हणाले एवढे एवढे अलग, एक एक इकडे चालला, एक इकडे चालला, असं असं कसं आहे, असं कसं नाही. ओके, आता हे होय एक इकडची अन्ननलिका आणि इकडे श्वसन नलिका.
श्वसन नलिका.
ओके, आणि ह्या इथं एक आहे ट्रॅफिक पोलीस.
हम्म.
ट्रॅफिक पोलीस यावर ट्रॅफिक पोलीस याला म्हणते एपिग्लोटिस, इंग्लिश मध्ये नाव आहे
एपिग्लोटिस.
Epiglottis, epiglottis, epiglottis. Okay, ह्या ट्रॅफिक पोलीस काय काम करते माहिती आहे का? आता इकडून काय खाल्लं यानं? गुलाबजामुन खाल्ला. आता गुलाबजामुन ह्या श्वसन नलिकेत जायला पाहिजे काय?
नाही.
नाही, आहे का नाही? जेव्हा मी श्वास घेईन तेव्हा हे ह्या ट्रॅफिक पोलीस ऐकून जाय अन्ननलिकेच्या इकडून तो जाय डायरेक्ट श्वसन नलिकेत. श्वास आला, श्वास घेतल्यानंतर ह्या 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 ट्रॅफिक पोलीस कुठं इकडून अन्ननलिकेत लावून जायचं, कारण अन्ननलिकेत काम आहे का त्याचं श्वासाचं?
हम्म.
नाही, त्याचं नाव आहे, त्याचं काम आहे श्वसन नलिकेत. समजून राहिलं? आता जेव्हा गुलाबजामुन खाल्ला, गुलाबजामुन खायच्या वेळेस ह्या कुठून पाहिजे? श्वसन नलिकेतून. कारण श्वसन नलिकेत जर गेला तेव्हा लागते आपल्याला ठसका बसतो,
हम्म. हा.
पुरे बाहेर नाकातून तोंडातून पूर्ण बाहेर येते. ठसका लागला नाही का जेवताना कधी तुम्हाला?
लागते लागते एखादा भाताचा तो.
काहून लागते? कारण ह्या जो गुलाबजामुन आहे ह्या चालला श्वसन नलिकेत, आणि श्वसन नलिकेत इथं काय आहे? फुफ्फुस. हा हा वा, दिसलं दिसलं काय?
हा.
तेव्हा फुफ्फुस. आणि फुफ्फुस पाहून ओ my God, काय येऊन राहिला? वा वा, हे काय येऊन राहिलं? त्याला सवय घ्यायची हवेची फक्त हवा हवा. तिथून काय येऊन राहिलं? गुलाबजामुन.
गुलाबजामुन.
अबे तो काय करू राहिला इकडे, इथं नाही पाहिजे. बुकी बुकी या बुकी या बुकी.
बुक्की मारतात नाकात
आणि हे इकडून बुकी मारली का, हे इकडून नाकातून तोंडातून पूर्ण या जसं इकडे ते.
कोणी म्हणते आठवण केली.
हा समजलं?
ते लागल्यावर.
नाही नाही तेच ना मग.
नाही नाही.
आता बघ, आता चोरड्यांना इकडे येऊन येऊन राहिला, याला दिसून राहिला दिसून राहिला तर ह्या काय करते, इकडून हे देते झटके मारणं सुरू. काय चाल फेक चाल फेक चाल फेक, ह्या फेकून देते पुढे पुढे बाहेर. मग याच्यात थोडासा एखादा पण इकडे.